काहीतरी आता आपण पिकलेली पानं आहे, पण ह्या भविष्यातली ही जी मुलं आहेत, आपल्या मुलांचंही गेलं तर ही जी आता नवीन पिढी आहे, त्याच्या पुढच्या पिढ्या येणार आहे, त्याला कुठंतरी जर आपण आधार दिला नाही तर आपल्या समाजाला एक अतिशय संपवण्याचा प्रयत्न केला जाईल. त्या मुलांचं कुठेतरी भवितव्य अतिशय धोक्यात आहे किंवा कुठेतरी ते जाणून बुजून बाजूला ठेवलं जात आहे. आणि म्हणून तुम्ही जे 1 तारखेपासून जे उपोषण केलं आणि त्याच्यावर आमची गावित साहेब आणि मी त्यांनी वणीला मिटिंग ठेवलेली आणि त्या मिटिंगच्या दोघांमध्येच अगोदर आमची चर्चा झाली की ह्या मुलांना आपल्या जर न्याय दिला नाही किंवा ह्या मुलांना आपण आधार दिला नाही किंवा ह्या मुलांच्या पाठीमागं राहिलं नाही तर ह्या लोकांना, ह्या मुलांना सरकार सोडून टाकेल, कुठलाही आपल्या ह्या मुलांचा विचार करणार नाही किंवा कुठलाही न्याय देण्याचा प्रयत्न करणार नाही. आणि म्हणून आम्ही ती वणीची त्यांची मिटिंग होती त्या ठिकाणी मी होतो. आम्ही दोघांनी निर्णय घेतला की ह्या मुलांसाठी आपल्याला, म्हणजे ह्याच मुलांसाठी नाही तर महाराष्ट्रातील सगळ्या मुलांसाठी आपल्याला कुठेतरी आधार म्हणून उभं राहावं लागणार आहे. त्या समाजाला एकत्र घ्यावं लागेल, पूर्ण महाराष्ट्रातला आदिवासी समाज एकत्र करावा लागेल, तरच हे कुठेतरी सरकार जागा होईल. आम्ही ठरवलं तिघांनी, मग जेपी गावित असतील, हे असेल किंवा कमन गावित असेल, यांना सगळ्यांनी ठरवलं की काहीतरी आता आपण पिकलेली पानं आहे, पण ह्या भविष्यातली ही जी मुलं आहेत, आपल्या मुलांचंही गेलं तर ही जी आता नवीन पिढी आहे, त्याच्या पुढच्या पिढ्या येणार आहे, त्याला कुठंतरी जर आपण आधार दिला नाही तर आपल्या समाजाला एक अतिशय संपवण्याचा प्रयत्न केला जाईल. आम्ही तिघांनी ठरवलं की ह्या लोकांना आधार द्यावा, ह्या मुलांना आधार द्यावा लागणार आहे. आणि तो आधार देत असताना सगळ्या संघटना पक्षभेद बाजूला सरकवून आपण हा समाजासाठी कुठेतरी लढा उभा केला पाहिजे. ह्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे, आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सगळे जे सेक्रेटरी बाकी जे सचिव असतील किंवा उपसेक्रेटरी असतील सगळे बोलवले आणि त्या ठिकाणी सांगितलं काय ह्या लोकांना गावित साहेबांनी सांगितलं त्या ठिकाणी की हे आमचे एवढे एवढे मुद्दे आहेत, ह्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. आमचा पहिला मुद्दा होता सत्ता वर्गाचा, तो त्यांनी मांडला. त्याच्यानंतर बाकीचे जे मुद्दे होते ते सगळे मांडले गेले. अतिशय महत्वपूर्ण मांडले आणि विचारपूर्वक कायदेशीर कसं झालं, काय झालं, काय कशा पद्धतीने हे सगळे मांडले गेले. आणि मांडल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सगळ्या अवर सचिवांना, मुख्य सचिवांना, सेक्रेटरींना सगळ्यांना सांगितलं की याच्यातून आम्ही कुठेतरी अतिशय पॉझिटिव्ह असा निर्णय म्हणजे हे काढतोय, चांगल्या पद्धतीने मार्ग काढतोय. आणि तो मार्ग काढल्यानंतर आम्हाला एक 4-5 दिवसाची वेळ द्या. पण त्याच्यात आम्ही आमच्या गावी साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला 5 दिवस नको, तुम्ही 15 दिवस घ्या, पण आमच्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे अशी आमची अपेक्षा. आणि म्हणून या ठिकाणी आपण त्यांना 15 दिवस दिले. 15 दिवसानंतर आपण याच्यावर थांबायचं नाही आहे. जे आपल्याला आश्वासित केलं त्यांनी केलं असं नाही, तर आपल्याला याच्यावरच थांबायचं नाही आहे. तर आपल्याला अजूनही तिथं जरा उभा करायचा आहे. 15 दिवसानंतर ते काय करताय, कशा पद्धतीने आपल्या मुलांना न्याय देत आहे, तुम्हाला कसा न्याय मिळेल, त्याच्यासाठी आपण त्यांना 15 दिवस दिले. 15 दिवस नंतर गावित साहेबांनी सांगितलं की आम्ही महाराष्ट्रव्यापी आंदोलन उभं करू आणि त्यात आमचा समाज आणि आमची मुलं ही सगळीही रस्त्यावर उतरू, अजून संघर्ष करू आणि जमलं तर आम्ही तुमच्या मुंबई मंत्रालय गेट समोर येऊन बसू अशी आश्वासित केलं. आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं का माझ्यावर विश्वास आहे, मी करतोय. गावित साहेबांना त्यांनी सांगितलं का माझ्यावर तुमचा विश्वास आहे ना, ते करून देतोय.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.